ठाण्यातील प्रतिष्ठित बांधकाम व्यावसायिकांच्या माध्यमातून एम सी एच I CREDAI आयोजित प्रॉपर्टी एक्झिबिशनची शानदार सुरुवात ठाण्याच्या बाळकुम येथील हायलँड ग्राउंड येथे झाली. या प्रदर्शनाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी भेट दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत आज उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिंगारे, Thane महापालिका आयुक्त सौरभ राव, एम सी एच आयचे माजी अध्यक्ष अजय अशर आणि एम सी एच आयचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. चार दिवस चालणाऱ्या या प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये विविध बांधकाम व्यावसायिकांनी आपल्या नवीन प्रकल्पांचे प्रदर्शन मांडले आहे. ठाण्यात घर घेण्याची इच्छा असलेल्या ग्राहकांसाठी ही सुवर्ण संधी असून किफायतशीर दरात घरांची माहिती मिळणार आहे. या ठिकाणी विविध गृहनिर्माण योजना, गृहकर्ज सुविधा आणि नवीन प्रकल्पांबाबत तज्ज्ञ मार्गदर्शन उपलब्ध आहे. ठाणेकरांसाठी हा एक संपूर्ण गृहप्रदर्शन मेळा ठरणार आहे.
बावीसवा हाऊसिंग फायनान्स एक्सपो आहे आणि आम्हाला खुशी वाटते ते सगळेच सगळे बावीस हाऊसिंग एक्सपोमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब ते हजर हजर होते. ते गटनेता होते म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये, की फक्त एम एल ए होते, की अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्टर होते, की सी एम होते आणि आज डी सी एम आहे. सगळे पोस्टमध्ये असेल पण त्यांनी हाऊसिंग एक्सपोला हजेरी दिलेली आहे, आम्हाला इन्स्पायर्ड केलेलं आहे, आम्हाला एन्करेजमेंट दिलेलं आहे. त्यासाठी आम्ही त्याच्या लई लई खूप खूप आभारी आहोत.
सर, काय आहे यावर्षीचा एक्सपो?
सर, कसा असणार आहे या वर्षीच्या एक्सपोमध्ये काय असणार?
This expo असं आहे की तुम्हाला एक छतामध्ये सगळे अल्टरनेट तुम्ही बघायला भेटते, that is number one. आणि दुसरा, बँकच्या लोन तुमचे काय एलिजिबिलिटी आहे ते पण इथेच भेटणार तुम्हाला. ते दोघा मिळून तुम्ही तुम्ही ड्रीम होम पसंत करू शकतो, ते आमचा उद्देश आहे.
सर, यावर्षी पहिला त्या त्याबद्दल काय सांगाल?
तर एम सी आयने यावर्षी लाडकी बहिणींसाठी सुद्धा योजना केलेल्या आहे.
लाडकी बहीणसाठी असं आहे की लाडकी बहीण एक लई महाराष्ट्रामध्ये वर्ड चालू आहे एक चालू, तर त्याच्यासाठी आम्ही काय करतो, आम्ही असा विचार केला की वुमन एम्पॉवरमेंटसाठी आज कोणी घर महिलाच्या नावाने परचेस केला तो एक फॅमिली बॉन्डिंग होते आणि फॅमिली बॉन्डिंगमध्ये काय झाला, ते फॅमिली इम्प्रूव्हमेंट होते, फॅमिली बॉन्डिंग होते, वुमनला सिक्युरिटी भेटते आणि हॅप्पी फॅमिली बनते. त्यासाठी आम्ही एक योजना राबवलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही चांगला डिस्काउंट देणार आहे. जोणी वीस टक्का पैसा भरला चार दिवसमध्ये आणि लेडीजच्या नावाने रजिस्टर करायला तयार आहे तो आम्ही त्याला रिबेट देणार आहे.
सर सर सोसायट्यांसाठी
काय आवाहन कराल नागरिकांना?
नागरिकला आवाहन करेल की तुम्हाला कुठे पण घर घ्यायचं असेल, not in Mumbai, Navi Mumbai, Palghar, Vasai Virar, कुठे पण घर घ्यायचं आहे, पण हे एक्सपो व्हिजिट करा.
वेगळं.
नंतर तुम्ही तुमच्या डिसिजन चेंज करू शकतो, कारण की व्हॅल्यू फॉर मनी जो इथे आहे ठाण्यामध्ये ते कुठे नाही. सो we request, म्हणजे आम्ही सगळ्यांना विनंती करतो आहे की चार दिवसचा उपक्रम आहे तो तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा.
Thank you.